तर मंडळी, मी तुमच्या Raviraj jadeja आज पुन्हा आलो आहे ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता आज मी आलेलो आहे रायगडावर. शिवबाचं आपला राज्य राजधानी बोलतात ते राजधानी व यो बघा तुम्ही पाहू शकता वरती आहे. आणि मी आता खाली स्टार्टिंगलाच आहे अजून खाली. आणि आता चाललेलो हॉटेलवरती. पहिले रात्री चालतो मी इथं आणि मी रात्री रूम बुक वगैरे केला. रात्री अंधार झालेला म्हणून ब्लॉग शूटिंग केलेलं नाही. आता तुम्ही पाहू शकता पुढे आपली एक हॉटेल आहे, तिथे आपण स्टे केलेला आहे. आणि वरती तुम्ही पाहू शकता यो बघा, यो आपला रायगड. आता आपल्याला वरती चालत जायचं आहे. वरती 2 तासाची रनिंग आहे. आपण बघू एक्सपिरियन्स कसा आहे आपला ते. तर मंडळी, मी आता पोचलेलो हॉटेलवरती. आपण जो स्टे केलेला आहे ते हॉटेल यो बघा तुम्ही पाहू शकता वरती आपलं रायगड आहे तिथं वरती. आणि ह्यो समोर इथं आपण हॉटेल घेतलेली आहे. आणि वरती बघा तुम्ही अमरभाई वरती उभेला आहे. आता वरती जाऊ आणि तुम्हाला रूम पण दाखवतो मी. हे ससनदादा पाटील, हे अमरदादा पाटील, इथे शैल्यादा झोपलेला आहे, नांकेश दादा. आणि तुम्ही पाहू शकता यो बघ सकाळी सकाळी असं मस्त नजारा रायगडावर. आणि मॉर्निंगला आपण यो पण पाहू शकता तुम्ही. यो बघा सूरज कसा आपला सूरजचा एक्सपिरियन्स तुम्ही पाहू शकता कसा मस्त आलेला आहे गडावर. तर मंडळी, आता आम्ही झालेलो आहे फ्रेश. आणि ह्यो तुम्ही पाहू शकता आपली गाडी इथं रेडी आहे. आणि वरती तुम्ही पाहू शकता आपण हॉटेल घेतलेली ती इकडे आहे. आणि आता इथून आपल्याला आहे ना खालच्या इकडे या साईडला आपल्याला पायरी आहे, त्या पायरी असं जायला लागेल आपल्याला वरती गडावर. इथून एक पायवारी आहे, ते बघावं लागेल. पायवारीची वाट इथून आहे कुठली इथून, नाही तर आपण इकडून बघू, नाही तर समोर ते त्या साईडला बघता तुम्ही, त्या साईडला रोपवे वगैरे आहे. पण रोपवेने नाही आपल्याला एक्सपिरियन्स घ्यायचा आहे याच्या पायवारीचा. आणि या दादाचा आपला बड्डे आहे आज, त्याच्यासाठी आपण इथे आलेलो आहे.
मंडळी, तुम्ही पाहू शकता, यो बघा नजारा रायगडावर. आम्ही जे रूम घेतलेला आहे खालती तुम्ही पाहू शकता, ते एकदम खालती ते घर आहे तिथे समोर त्या साईडला खालती एकदम. आणि आम्ही आता अर्ध्या डोंगरावरती आहे तिथं गडावर. आणि आता आपल्याला वरती जायला समजून घेणं तरी अंदाजे 2 तास लागतील आपल्याला वरती पोचायला. आणि तिकडे गाडी पण चाललेली आहे, पण बारकीशी दिसतं तुम्हाला, तरी झूम करून दाखवतो मी. एकदम बारके दिसतं, एवढं झूमिंग तर आपला नाही कॅमेरा आपला. तो बघा, यो गाडी चाललेली आहे, पण एवढा नाही आपला झूमिंगचा, तरी जेवढा होतो तेवढा तुम्हाला मी दाखवू शकतो. आणि आपण आता आहे ना गडावरती एक्सपिरियन्स काढू कसा आहे आपला. मी पहिले पण एकदा येऊन गेलेलो आहे 5-6 वर्षापूर्वी, 19 मध्ये आलतो I think. पण तेव्हा तेवढा व्लॉगिंग वगैरे ते आपला काय एक्सपिरियन्स नव्हता, म्हणून काय व्लॉग काढले नाही. आणि इथं बघू शकता खालती दादाची चड्डी पण खाली पडलेली आहे. रात्री आम्ही सुकायला ठेवली, आता पडली तर खालती. आणि आता चला वरती जाऊन बघू आपण.
याला सांगू ना, इथेच लावून येते. नाही नाही, थांब ना, पुढे किती जात नाही जाणार, बस झाला आता.
हे असं लावायला लागतं बघ.
लास्ट आहे यो स्टॉप.
आहे ना वरती जायला.
यो इथल्या.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आम्ही पोचलेलो आता पायथ्यावरती. आणि पुढे आपले सगळे मित्र वगैरे सगळे थांबलेले, दादा वगैरे. आणि मी आता गेलतो गाडी पार्क करायला, इथं थोडा गाडीचा प्रॉब्लेम होता पार्किंगसाठी, आता लावली आहे. यो आले वा, हे सगळं उभे आहे इथंच पायरीशी. तर मंडळी, आम्ही गड चढायचा आता चालू केलेले आहेत. आणि आता तुम्ही पाहू शकता इथं का आम्ही गड चढलेलो आहे, थोडंसं चाललो. आणि यो बघा आता सगळे येतात ते पाहुणे. जय शिवराय.
जय शिवराय.
तर तुम्ही बघू शकता इथं पहिले असा होता आपला किल्ला आणि आता असं झालेलं आहे. हे बघा. आणि यो इथं दादा सगळं फोटो, हे सगळे फोटो काढायला उभे राहिले. आणि यो किल्ल्याचा पहिला दार आपला. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता खालती घरा वगैरे. आणि यो इथे टोकावरती पोचायचं आपल्याला.
तर मंडळी, आम्ही आता अर्धा गड तर चढलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता आता थोडा रनिंगमध्ये आणि थोडा दम पण लागलेला आता, कारण की जास्ती दिवस झाले कुठे असा गड किल्ल्यावरती आम्ही गेलेलो नाही, म्हणून थोडा दम पण वाटतं. आणि तरी एक्सपिरियन्स आपला चांगला आहे शिवबाच्या भेटीला. बघू आता वरती जाऊन. आता इथे मुश्किली सगळ्याचा कसं फोटोशूट पण करावं लागतं, त्याच्यामुळे ना व्लॉग एवढा काढायला भेटणार नाही. तरी बघू जेवढा होतो तेवढा, आणि डायरेक्ट वरती गडावरती जाऊनच मी व्हिडिओ शूट करणार आहे.
ह्यो पुढचा पट्टा कसा काय व्हायचा? ह्योच नको नको झाला अंगावर. मेन किल्ला कुठं आहे?
हे मोडू शकता माहिती का एक दिवसाला मोडू शकता नाही,
मेन वरती काय
मोडू शकता नाही भेटल मध्ये.
मग?
ये घे, काढलं तुझा पण घे. कावापासून सांगता माझ्या पण काढलं नाही, काढलं नाही, घे.
हे घे रे, फोन करा मावशीला, भूक लागली.
नक्की नक्की मावशी, नक्की. आम्ही आता भोकायला जाऊ. फोन करीन.
बाजारपेठ पण बनवायला पाहिजे माहित आहे.
आता आम्ही आलेलो आहे राय.
हे असं करा ना, फोटो काढ ना.
हो, अजून झालं तसं.
हे पुढे जा ना तशा.
मुश्किल नाही रे भुयारी मार्ग. तो पाणी नाही खपव हवा जिंदगी बोलताना. तुम्ही राज दरबार आहे त्याचा, तिथंच तर राज्याभिषेक झाला त्याचा.